नमस्कार, खान्देश मसाला किचन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. नवरात्रीच्या आपल्या सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. तर आजची आपली ही रेसिपी आहे उपवासाचे लाडू, तेही शुगर फ्री. इथे लाडू करण्यासाठी साखर न वापरता गूळ वापरलेला आहे. नवरात्रीमध्ये 9 दिवसाचे उपवास असतात, तर त्या उपवासांमध्ये हे लाडू अतिशय शक्तिवर्धक, पोषक आणि थकवा कमी करणारे आहेत. शिंगाड्याचे पीठ वापरून आपण हे लाडू केलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता किती मौसूद हे लाडू झालेले आहेत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे कढई गरम करून घेतलेली आहे, थोडंसं तूप घालून घेत आहे आणि जे ड्रायफ्रूट्स थोडे थोडे घेतलेले आहेत ते इथे मी भाजून घेत आहे. ड्रायफ्रूट करपू नये, फक्त आपल्याला मॉइश्चर कमी करायचं आहे. नंतर इथे मी मगजच्या बिया आणि खसखस घातलेली आहे, ते देखील थोडंसं परतून घेत आहे. आता इथे पीठ भाजून घेण्यासाठी अर्धी वाटी मी तूप घेतलेलं आहे आणि तूप इथे गरम करून घेत आहे. तूप छान इथे गरम करून झालेलं आहे. 2 वाटी इथे शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे आणि ते छान असं भाजून घेत आहे. पीठ भाजताना गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची आहे. पीठ भाजताना इथे मी गॅसची फ्लेम मंदच ठेवलेली आहे आणि तुम्ही बघू शकता इथे छान असं पीठ आपलं भाजून तयार झालेलं आहे. आता भाजून घेतलेलं जे पीठ आहे त्याच्यामध्ये थोड्याफार गुठळ्या होऊन जातात, त्यासाठी आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे. छान असं चाळून घेत आहे याला. आता या गुठळ्या असं ग्लास, वाटी किंवा या उलटणीने आपल्याला असं गुठळ्या सर्व मोडून घ्यायच्या आहेत आणि छान इथे आपलं असं पीठ पूर्ण गाळून तयार झालेलं आहे. इथे पिठाला आपल्याला थंड नाही करायचं आहे. इथे मी वेलची पूड घातलेली आहे. भाजून घेतलेले जे साहित्य होतं ते घालत आहे. ड्रायफ्रूट्स कट करून घेतले होते ते घालत आहे. आता हे सर्व घालून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कढईत मी आता परत तूप गरम करून घेत आहे 2 चमचे आणि त्यात 1.5 वाटी एवढा गूळ घालत आहे. 2 वाटी पिठासाठी इथे मी 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. इथे गूळ वितळताना पाण्याचा अजिबात वापर नाही केलेला आहे. तुम्ही बघितलंच की मी इथे तूप टाकलेलं आहे आणि गॅसची फ्लेम इथे कमीच ठेवलेली आहे.
आणि सतत याला ढवळायचं आहे, जेणेकरून गूळ खाली लागू नये. तर इथे पूर्ण गूळ वितळून गेलेला आहे. आता जे आपले भाजून घेतलेलं पीठ आहे, जे साहित्य आहे त्याच्यामध्ये आपल्याला हा गूळ घालून घ्यायचा आहे. इथे आपण गुळाचा पाक नाही केलेला आहे, फक्त तो विरघळून घेतलेला आहे, वितळून घेतलेला आहे आणि तो इथे चाळणीने मी चाळून घेत आहे आणि पिठामध्ये मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून खळे वगैरे असतील ते निघून जातील. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने देखील छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, तर गूळ छान मिक्स होतो. आता हे थोडंसं कोरडं वाटत होतं मला, म्हणून इथे अर्धी वाटी तूप घातलेलं आहे. तूप घालून याला छान असं मिक्स करून घ्यायचं. लाडू वळण्यासाठी हे मिश्रण आता परफेक्ट झालेलं आहे. आता याचे मी छोटे छोटे लाडू वळून घेत आहे. लाडूसाठी ना चिक्कीचाच गूळ घ्यावा, माझ्याकडनं रवाळ गूळ घेतला गेला होता, तर शेवटी ना लाडू वळायला थोडा त्रास झाला. आणि या प्रकारे इथे मी सर्व लाडू वळून घेतले आहेत. तर उपवासाचे लाडूंचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.